आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman. Shri ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण हरिणाम सप्ताह, सांगली जिल्हा, तालुका तासगाव. श्री संत सद्गुरू बाळूमामा मंदिर, श्री क्षेत्र तुरची येथे श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिणाम सप्ताहाचे आयोजन सत्तावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी अखेर होणार असल्याने या ज्ञानेश्वरी पारायणाच्या परिसरातील भाविकांनी लाभ घ्यावा. तसेच या देवळाच्या निर्मितीपासून आजपर्यंतच्या इतिहासाबाबत जिल्हा परिषद सदस्य तुरचीकर संजय पाटील यांनी सविस्तर काय माहिती दिली, चला जाणून घेऊयात star one news vartmanच्या माध्यमातून.
गेली चौदा वर्ष मूर्ती स्थापनेपासून अखंड चालू झालेला हा बाळूमामाचा पारायण सोहळा या ठिकाणी या वर्षी चौदा वर्ष आहे. या चौदा वर्षाचा आजपासून या ठिकाणी या पारायण सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. आताच मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी या पारायण सोहळ्याचं उद्घाटन झालं. उद्घाटनामध्ये D Y S P Rajshree Patil madam, D C C बँकेचे चेअरमन मस्के बापू, विश्वास तात्या पाटील, बाळासाहेब पाटील, लक्ष्मण तात्या पाटील या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. खऱ्या अर्थानं बाळूमामा हे मंदिर चौदा वर्षापूर्वी या ठिकाणी बाळूमामाच्या चमत्कारानं, बाळूमामाच्या आशीर्वादानं या ठिकाणी हे बांधण्यात आलं. खरं तर या महाराष्ट्रावरती पूर्ण दुष्काळाची छाया असताना या ठिकाणी प्यायला पाणी सुद्धा नव्हतं, पण बाळूमामाची या ठिकाणी पालखी आली, मेंढरं आली आणि अतिशय पावसाला सुरुवात झाली. पंधरा दिवस या ठिकाणी पाऊस पडला आणि जिकडं तिकडं पाणी पाणीच पाणी झालं. अशा पद्धतीनं ज्या वेळेला दुष्काळामध्ये बाळूमामाची पालखी आल्यानंतर ज्या वेळेला पावसाला पावसाची सुरुवात झाली आणि मोठा पाऊस या ठिकाणी पडला पंधरा दिवस, त्यामुळे या ठिकाणी हे मंदिर बांधण्याचा निर्णय सर्व बाळूमामाच्या भक्तांनी आणि जे बघ्याचे कारभारी आहेत त्या कारभारी आणि सगळे पुजारी बाळूमामाचे बाकीच्या सगळ्यांच्या यानं हा मंदिर बांधण्याचा निर्णय झाला. आणि त्यावेळेपासून मंदिर बांधल्यापासून आज तागायत कधीही चौदा वर्ष या पारायण सोहळ्याला कधी खंड पडलेला नाही. अखंड या ठिकाणी पारायण सोहळा हरिनाम सप्ताह या ठिकाणी ज्ञानेश्वरी पारायण हरिनाम सप्ताह चालू आहे. या वर्षी सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणानं हा सप्ताह चालू होतोय. गेल्या आजपासून सात दिवस या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात भक्त येतात आणि त्या कार्यक्रमाचा लाभ घेतात. शेवटच्या दिवशी पालखी सोहळा असतो, त्या पालखी सोहळ्याला हत्ती या ठिकाणी मिरवणुकीला हत्ती असतो आणि त्या हत्तीनंतर या ठिकाणी दुसरं आपलं जो आषाढीला रिंगण सोहळा असतो तेच अश्व या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी गोल रिंगण, उभं रिंगण असा मोठा सोहळा या ठिकाणी रंगतो. गावातल्या प्रत्येक घरातल्या महिला भगिनी या ठिकाणी डोक्यावरती कलश घेऊन या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. अशा पद्धतीनं हा सप्ताह या ठिकाणी चौदा वर्ष अखंड चालू झाला आहे. हे चौदा वर्ष आहे, या चौदा वर्षामध्ये सुद्धा अतिशय लोकांचा मोठा प्रतिसाद आहे आणि बाळूमामा या ठिकाणी प्रत्येक भक्ताच्या हाकेला ओ देऊन भक्ताला पावत असल्यामुळं हे सर्वजण या ठिकाणी या परिसरातील तासगाव तालुक्यातील मंडळी या ठिकाणी येत असतात शेवटच्या दिवशी दर्शनासाठी आणि महाप्रसादासाठी, मिरवणुकीसाठी. त्यामुळे बाळूमामाचं हे अखंड चालू असलेलं हे सप्ताह कोविडमध्ये सुद्धा कधी बंद झाला नाही. त्यामुळं या ठिकाणी या सप्त्याला अतिशय महत्व आहे की हा सप्ताह कुठल्याही परिस्थितीत आज चौदा वर्ष कधी खंड पडलेला नाही आणि इथून पुढे खंड पडणार नाही. अशा पद्धतीचं या ठिकाणी मी आपल्याला सर्व भक्तांना या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.